नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गावाकडील पद्धतीची झणझणीत तरीदार डुबुक वड्याची भाजी. ही भाजी चिकन मटन पेक्षा सुपर टेस्टी लागते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. डुबुक वड्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घ्यायचं आहे चाळणीच्या सहाय्याने. त्यानंतर 2 दालचिनीचे तुकडे, इथे अर्धा चम्मच शहाजिरे घेतलेले आहे, 2 लवंगा, 3 मिरे, 1 कर्णफुलाची पाकळी, इथे दगडफूल घेतलेला आहे थोडासा. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे 1.5 चम्मच, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, 1 वाटी धने, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे अशा प्रकारे स्लाइसमध्ये कट करून, 1 वाटी कोथिंबीर, 1 टोमॅटो रफली चॉप करून घेतलेला आहे, 1 चम्मच ऑइल, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, 1 वाटी फुटाण्याची डाळी, अर्धा चम्मच ओवा, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी कढीपत्ता. इथे 7 ते 8 लसणाचे पाकळ्या घेतलेले आहे, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, 2 कांदे अशा प्रकारे स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहे. आता आपण डुबुक वड्याची भाजी बनवण्यासाठी लागणारा मसाला रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. इथे आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. इथे मी 1 चम्मच ऑइल टाकलेला आहे. इथे ऑइल आपलं गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण कांदा ऍड करून घेऊया. इथे आपल्याला कांदा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे कांदा गोल्डन कलर येईपर्यंत मी तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. आता आपण हा कांदा साईडला करून घेऊया. गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे आपला कांदा जळणार नाही. आता यामध्ये पुन्हा 1 चम्मच ऑइल टाकून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला खोबरं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. खोबऱ्याला पण छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. खूप जास्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही, काळा वगैरे होईल असं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं खोबरं पण छान तळून झालेलं आहे. खोबरं साईडला करून घेऊया. त्यानंतर या तेलामध्ये आपण धने टाकून घेऊया. त्यासोबतच तीळ ॲड करायची. त्यानंतर लसण अद्रक, फुटाण्याची डाळी. आता इथे खोबरं आणि कांदा पण एकत्र करून घेऊया आणि छान मसाला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तीळ किती तडतड उडत आहे. आपला मसाला जळणार नाही याची काळजी घ्यायची. आता या स्टेजला टोमॅटो ॲड करून घेऊया. इथे आपल्याला टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे सर्व मसाल्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता तिथे टोमॅटो पण छान परतून घेतलेला आहे मी मसाल्यामध्ये. आता या प्लेटमध्ये असलेले सर्व खडे मसाले ॲड करून घेणार आहोत आपण.
त्यानंतर इथे कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य पुन्हा एकत्र करून घेऊया. आता आपला मसाला तळून झालेला आहे. गॅसची फ्लेम ऑफ करूया. इथे मसाला थंड झाल्याच्या नंतर आपण वाटून घेणार आहोत त्याला. आता इथे तेलामध्ये भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. इथे आपल्याला छान स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे पाणी टाकून. आता यामध्ये आपण मीठ ॲड करून घेऊया. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. इथे आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे मसाला वाटताना. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मसाल्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे बघा, बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण डुबुक वड्याच्या भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये 6 ते 7 चमच ऑइल टाकलेला आहे मी. ऑइल इथं गरम झालेला आहे. आता या स्टेजला आपण कढीपत्ता ॲड करून घेऊया. त्यानंतर या प्लेटमध्ये असलेले सर्व मसाले ॲड करून घेऊया. मसाले एकदा मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊया आपण, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. आता यामध्ये आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो ॲड करून घेणार आहोत. इथे आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. त्याकरता अधूनमधून पाणी ॲड करायचं. आता तुम्ही बघू शकता मसाल्यामधून ऑइल सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. इथे मसाल्याचंच पाणी ॲड करणार आहे मी. आणि पुन्हा आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे ऑइल सुटेपर्यंत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला मसाला छान परतून झालेला आहे. मसाल्यामधून ऑइल बघा कसं सेपरेट झालेलं आहे. आता या स्टेजला आपण पाणी ॲड करून घेऊया. इथे आपल्याला डुबुक वड्याच्या भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही रेडी करून घ्यायची आहे.
यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. इथे मी 1.5 ग्लास पाणी ॲड केलं. आता यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला उकळी येईपर्यंत ही ग्रेव्ही छान शिजून घ्यायची आहे. आता आपण डुबुक वडे बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर लाल मिरची पावडर ॲड करायचं. त्यासोबतच हळद ॲड करून घेऊया. ओवा, तुम्हाला हवं असेल तुम्ही ओव्याच्या ठिकाणी जिरे टाकले तरी चालेल. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया. त्यानंतर 1 चम्मच ऑइल ॲड करायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे डुबुक वड्यासाठी. इथे आपल्याला बॅटर खूप जास्त पातळ नाही करायचं. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे डुबुक वड्याचं बॅटर रेडी झालेलं आहे. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ पण नाही केलं. इथे आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर पातळ होणार नाही. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे आणि तरी पण बघू शकता कशी छान तरीदार ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली. हे बघा. आता या उकळत्या ग्रेव्हीमध्ये आपण डुबुक वडे सोडायला सुरुवात करूया. त्यासाठी हाताला थोडंसं पाण्याने ओलं करून घ्यायचं, म्हणजे डुबुक वड्याचं बॅटर आपल्या हाताला चिटकत नाही. त्यानंतर अशा प्रकारे डुबुक वडे ग्रेव्हीमध्ये सोडायचे. इथे ग्रेव्हीमध्ये डुबुक वडे सोडल्याच्या नंतर आपल्याला ग्रेव्ही छान शिजून द्यायची आहे डुबुक वडे शिजेपर्यंत. आता इथे डुबुक वडे ग्रेव्हीमध्ये सोडून झालेले आहे. डुबुक वडे ग्रेव्हीमध्ये सोडल्याबरोबर हलवायचे नाही, त्याला थोडंसं सेट होऊ द्यायचं आहे 1 मिनिटासाठी. त्यानंतर आपण त्याला हलवून घेणार आहोत. जर आपण इमिजिएटली हलवले तर डुबुक वड्याचा शेप तुटू शकतो. आता तुम्ही बघू शकता तिथे हळूहळू डुबुक वडे वरती यायला सुरुवात झालेली आहे ग्रेव्हीच्या. हे बघा.
आता आपण हे डुबुक वडे छान शिजून घेणार आहोत 10 मिनिटांसाठी. त्यासाठी यावर झाकण ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली डुबुक वड्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा किती छान झणझणीत तरीदार भाजी तयार झालेली आहे आपली. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर ऍड करून घेऊया, म्हणजे भाजीची अजून जास्त टेस्ट वाढेल. आता एकदा ही भाजी मिक्स करून घेऊया. हे बघा किती घट्ट तरीदार भाजी तयार झालेली आहे. भाजीची थिकनेस तुम्हाला किती पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. तुम्ही बघू शकता बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली झणझणीत तरीदार डुबुक वड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गावाकडील पद्धतीची झणझणीत तरीदार डुबुक वड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.